Anytime, every time, blue sky, sunshine, outside on my mind, outside on my mind.
इचलकरंजीचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न सोडविण्यासाठी आजी माजी लोकप्रतिनिधींकडून ठोस भूमिका घेतलेली नाही. त्याचबरोबर नेते मंडळींनी केवळ आश्वासनांशिवाय काहीच केलेले नाही. त्यामुळे शुद्ध व मुबलक पाण्यासाठी पाणी चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील यांना खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी उभे करणार असल्याची माहिती इचलकरंजीच्या लेकी महिला नारी शक्ती यांच्या वतीने देण्यात आली. त्या म्हणाल्या, प्रदीर्घ काळापासून इचलकरंजीकरांना शुद्ध व मुबलक पाण्यासाठी झगडावे लागत आहे. त्यासाठी प्रसंगी उपोषण आंदोलने करण्यात आली, परंतु कोणीच नेते मंडळी या प्रश्नाची गांभीर्याने दखल घेत नसल्याचे दिसून येते. सध्या सुळकूड पाणी योजनेसाठी आंदोलन छेडले जात आहे. त्यामध्ये रमेश पाटील यांनी पाण्यासाठी एक दिवसीय उपोषण केले. तसेच सावित्रीच्या लेकी संघटनेच्या वतीने महिलांनी केलेल्या आमरण उपोषणाची दखल घेत मंत्रिमंडळात बैठक झाली, पण अद्यापही ठोस निर्णय झालेला नाही. महानगरपालिका वर्षातून अवघे 90 दिवस पाणी पुरवते, परंतु बिल मात्र 365 दिवसांचे घेते. या महत्त्वाच्या नागरी प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी म्हणून तळमळ असणाऱ्या रमेश पाटील यांना लोकसभा निवडणुकीत सर्वच इचलकरंजीकरांनी पाठबळ देऊन पाणी प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन विद्या जाधव, रतन कवडे, जयश्री जाधव, राजश्री जाधव, वैशाली जाधव, पद्मावती मोरे व सुषमा साळुंके यांनी केले आहे.